नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक भिंत बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलसाठी खर्च किती येणार आहे, लेबर खर्च किती येणार आहे, म्हणजे काय मित्रांनो, एक भिंत बांधायची आहे, एक ब्रासची एक भिंत बांधायची आहे, शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत बांधायची आहे, एक ब्रासची एक भिंत बांधायची आहे नवीनची बांधकाममध्ये, आणि भिंत बांधून झाल्यानंतर त्या भिंतीच्या आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं प्लास्टर करायचं आहे. तर टोटल एक भिंत बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलसाठी खर्च किती येणार आहे, लेबर खर्च किती येणार, टोटल माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एक भिंतीचा टोटल अंदाज आला तर तुम्हाला चार भिंती बांधायची असेल किंवा आठ भिंती बांधायची असेल किंवा किती जरी भिंतीचं बांधकाम करायचं असेल तर तुम्हाला घराचं खर्चाचा बजेट काढताना आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी विटा किती लागणार आहेत? एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी नऊशे पन्नास विटा लागणार आहेत. विटांची साईज आपण किती धरलेली आहेत? लांबीला नऊ इंच, रुंदीला चार इंच आणि उंचीला तीन इंच वीट धरलेले आहे. म्हणजे नऊ इंची बांधकामसाठी या विटाला हाफ साईज मधील वीट म्हणले जाते. नऊ इंची मध्ये सुद्धा दुसरी वीट वापरली जाते, ती उंचीला फुल साईज मध्ये चार इंच असते. या विटा जर असेल म्हणजे फुल साईजची साईज किती असते विटाची? लांबीला नऊ इंच, रुंदीला चार इंच, उंचीला फक्त टोटली चार इंच असते. या विटांचं जर बांधकाम असेल तर एका ब्रासला साडेसातशे विटा लागतात. समजले? आपण जी वीट पकडलेली आहे एक ब्राससाठी ती हाफ साईज मधील वीट उंचीला तीन इंच वीट असते. अशा एका ब्रासला नऊशे पन्नास विटा लागतात. समजले मित्रांनो? एवढे डिटेल्स दिली याचं कारण काय, भरपूर लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की नऊशे पन्नास विटा लागत नाहीत, साडेसातशे विटा लागतात. त्यामुळे गोष्टी मित्रांनो या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आता तुम्ही बांधकामासाठी कोणती वीट वापरताय त्यावरती मित्रांनो गोष्टी डिपेंड असतात. आपण जी वीट पकडलेली ती उंचीला तीन इंच असते, लांबीला नऊ इंच आणि रुंदीला चार इंच. समजले? अशी जर विटांची साईज असेल तर एका ब्रासला नऊशे पन्नास विटा लागतात आणि एका विटाचा आपण खरेदीचा रेट सात रुपये धरलेला आहे. आता भरपूर लोक यावरती सुद्धा कमेंट करतील की सात रुपयाला वीट मिळत नाही, आठ रुपयाला, नऊ रुपयाला, दहा रुपयाला मिळते. बरोबर आहे मित्रांनो तुमचं, पण हा रेट ग्रामीणसाठी, शहरी भागासाठी वेगळा असू शकतो. विटांच्या क्वालिटीवरती सुद्धा विटांचा रेट डिपेंड असतो. पण एक अंदाज येण्यासाठी सात रुपये आपण एका विटाची किंमत धरलेली आहे. आपल्याला नऊशे पन्नास विटा लागणार आहेत. नऊशे पन्नास विटांचे सात रुपयाच्या रेटनुसार जर हिशोब केला तर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आपल्याला वीट खरेदी करण्यासाठी लागणार आहेत, खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला सँड किती लागणार आहे? सँड मित्रांनो आपल्याला चाळीस सी एफ टी सँड लागणार आहे. चाळीस सी एफ टी म्हणजे किती? अर्धा ब्रासपेक्षा आपल्याला क्रश सँड लागणार आहे. समजले मित्रांनो? आपण इथे क्रश सँड धरलेले आहे. आता क्रश सँडचा रेट आपण साठ रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. आपल्याला लागणार आहे चाळीस सी एफ टी सँड लागणार आहे. चाळीस गुणिले सात साठ केले तर आपल्याला सँड खरेदी करण्यासाठी चोवीसशे रुपये लागणार आहेत. समजले मित्रांनो? आता तुमच्या गावामध्ये सँडचा काय रेट चालू आहे क्रश सँडचा ते तुम्ही बघू शकता. पण आपण एक साठ रुपये पर सेफ्टी धरलेले आहे रेट क्रश सँडचा. त्यानंतर आपल्याला सिमेंट लागणार आहे बांधकाम करण्यासाठी. एक ब्रासचं बांधकाम करण्यासाठी नवीनचे बांधकामासाठी सिमेंट लागणार आहे. सिमेंट किती लागणार आहे? चार बॅग सिमेंट लागणार आहे. आपण एका बॅगची किंमत चारशे रुपये धरलेली आहे, चार बॅगचे झाले सोळाशे रुपये. त्यानंतर ना त्यानंतर ना आपल्याला दोन बाजूचं प्लास्टर करायचे. आपली भिंत बांधून झाली, आपण विटांचा हिशोब धरला, सिमेंटचा हिशोब धरला, सँडचा हिशोब धरला. आता आपल्याला दोन बाजूचं प्लास्टर करायचं आहे, आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं. आता आपल्याला प्लास्टरची सँड लागणार आहे. आता बांधकाम सँडपेक्षा प्लास्टर सँडचा रेट जास्त असतो. आपल्याला प्लास्टर सँड किती लागणार आहे? वीस सी एफ टी लागणार आहे. आतील आतील बाजूसाठी प्लास्टर करण्यासाठी दहा सी एफ टी आणि बाहेरचं प्लास्टर करण्यासाठी दहा सी एफ टी, अशी टोटल वीस सी एफ टी आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. आता प्लास्टर सँडचा रेट आपण ऐंशी रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. बांधकाम सँडपेक्षा प्लास्टर सँडचा रेट जास्त असतो. ऐंशी वीस गुणिले ऐंशी केले तर आपल्याला प्लास्टर सँड खरेदी करण्यासाठी सोळाशे रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला प्लास्टर करायचं आहे दोन बाजूचं. प्लास्टर करण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? आतील बाजूला दीड बॅग आणि बाहेरील बाजूला दीड बॅग, असे तीन बॅग आपल्याला सिमेंटच्या लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. समजले मित्रांनो? त्यानंतर आपल्या लेबर खर्च किती येणार आहे? आपण मटेरियल बद्दल तुम्हाला सर्व माहिती दिली. आता लेबर खर्च किती येणार आहे बांधकाम करण्यासाठी नवीनची, याबद्दल आधी सुरुवातीला माहिती घेऊया. मित्रांनो, नवीनची बांधकाम करण्यासाठी रेट प्रत्येक गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी किंवा शहरी भागासाठी, ग्रामीण भागासाठी वेगवेगळा असू शकतो. तुमच्या गावामध्ये बांधकामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे किंवा ब्रासचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण आपण बांधकामचा नवीनची बांधकामाचा रेट वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला एक रेंजचा अंदाज दिलेला आहे, वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट आहे. या रेंजमध्ये नवीनची बांधकामाचा रेट आहे. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे नवीनची बांधकामाचा ते तुम्ही बघू शकता. आपण जरी जास्तीत जास्त पंचवीस रुपये जरी पर स्क्वेअर फूट धरला, आपलं एक ब्रासची भिंत आहे म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे, तर शंभर गुणिले पंचवीस केले तर दोन हजार पाचशे रुपये आपल्याला दोन हजार पाचशे रुपये आपल्याला एक भिंत नवीनची बांधकामासाठी बांधण्यासाठी खर्च येणार आहे. समजले मित्रांनो? त्यानंतर आपल्याला प्लास्टर करायचं. आता प्लास्टर आपल्याला दोन बाजूचं करायचं आहे. बांधकाम आपलं एक ब्रास झालं ठीक आहे, कारण एकच भिंती होती, पण प्लास्टर करताना आपल्याला दोन बाजूचं माप घ्यावे लागणार आहे. आतील बाजूचं एक ब्रास आणि बाहेरील बाजूचं एक ब्रास, असे दोन ब्रासचं प्लास्टर आहे. तर आता हा रेट मित्रांनो प्लास्टरचा सोळाशे रुपये पर स्क्वेअर फूट ते पंच सोळा रुपये पर स्क्वेअर फूट ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आता ग्रामीण भागाकडे बघितला तर खूप ग्रामीण भागाकडे आला, ग्रामीण भागाकडे तर हा रेट पंधराशे सोळाशे रुपये ब्रासनुसार किंवा पंधरा रुपये पर स्क्वेअर फूटनुसार कामे घेतली जातात मित्रांनो. समजले? जसजसे तुम्ही डेव्हलपमेंट शहराकडे येताल तस तसं प्लास्टरचा रेट वाढत असतो. पण मी त्यामुळे मित्रांनो आपण वीस रुपये ते सोळा रुपये पर स्क्वेअर फूट ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट प्लास्टरचा रेट झालेला आहे. आपण जास्तीत जास्त जरी पंचवीस रुपये जरी धरला प्लास्टरचा रेट तरी सुद्धा आपला प्लास्टर किती आहे, दोनशे स्क्वेअर फूटचा आहे. दोनशे गुणिले पंचवीस केले तर पाच हजार उत्तर येतं. म्हणजे आपल्याला दोन ब्रास प्लास्टर करण्यासाठी टोटल पाच हजार रुपये खर्च खर्च येणार आहे. समजले मित्र? आता टोटल या सर्वांची बेरीज केली, विटांची बेरीज केली, वीट असेल किंवा सँड असेल, सिमेंट असेल, त्यानंतर ना प्लास्टरची सँड असेल, प्लास्टरला लागणारं सिमेंट असेल, टोटल बांधकामाचा लेबर खर्च असेल, प्लास्टरचा लेबर खर्च असेल, टोटल जर बेरीज केली ना मित्रांनो तर वीस हजार नऊशे पन्नास रुपये या सर्व जे तुम्हाला डिटेल्स सांगितले यांची बेरीज येते मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एक अंदाज घ्यायचा असेल की नवीनची बांधकाममध्ये जर एक ब्रासची भिंत बांधायची असेल आणि त्या भिंतीचा आतून आणि बाहेरून प्लास्टर करायचे असेल तर वीस ते एकवीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. वीस ते एकवीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो मित्रांनो. आपण हा सर्व खर्च एका भिंतीचा हिशोब धरलेला आहे. जर तुम्हाला चार भिंती पाच भिंती बांधायची असेल तर हा खर्च थोडाफार कमी होऊ शकतो मित्रांनो. फक्त एका आजचा व्हिडिओ तुम्हाला एका भिंतीचा अंदाज येण्यासाठी सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.